विद्यार्थी मित्रांनो, अगदी साध्या आणि सोप्या भाषेत सांगायचं झाल्यास अर्थसंकल्प म्हणजे सरकारचा एका वर्षाचा उत्पन्न आणि खर्चाचा आराखडा. आज जगातल्या प्रत्येक देशात अर्थसंकल्प सादर केला जातो, पण त्याची खरी सुरुवात ही मात्र प्राचीन काळामध्येच झाली. प्राचीन काळामध्ये राजे आपल्या राज्यांचा खर्च आणि महसूल याचा संपूर्ण लेखाजोखा ठेवत असे आणि याची खरी सुरुवात मित्रांनो तुम्हाला रोमन साम्राज्यामध्ये दिसून येते. रोमन साम्राज्यामध्ये शासनाने कर गोळा करून सैन्य, प्रशासन आणि सार्वजनिक कामांसाठी खर्च केला आणि यातूनच खऱ्या अर्थाने जगामध्ये अर्थसंकल्पाची सुरुवात झाली असं म्हटलं जातं. परंतु आधुनिक अर्थसंकल्पाची सुरुवात ही मात्र इंग्लंडमध्ये झाली. सन सतराशे तेहतीस मध्ये इंग्लंडचे अर्थमंत्री रॉबर्ट वॉलपॉल यांनी सर्वात पहिल्यांदा संसदेमध्ये अर्थसंकल्प सादर केला आणि यावेळेस त्यांनी बजेट हा शब्द वापरला,
Mister Speaker, I rise today to lay before this chamber the budget resolution, a measure vital to the welfare of this great nation.
जो खऱ्या अर्थाने फ्रेंच शब्द बुगाटे पासून तयार झालेला आहे. आणि बुगाटेचा अर्थ होतो मित्रांनो कातड्याची पैशाची पिशवी. इंग्लंडमध्ये संसदीय प्रणाली निर्माण झाल्यानंतर संसदेने लोकप्रतिनिधींसमोर खर्च आणि उत्पन्नाचा हिशोब देणे आवश्यक ठरवलं आणि यातूनच इंग्लंडमध्ये एका स्ट्रॉंग अर्थसंकल्पाची सुरुवात झाली आणि इंग्लंड नंतर इतर देशांनीही अर्थसंकल्प मांडायला सुरुवात केली. अमेरिकेमध्ये सन एकोणीसशे एकवीस मध्ये बजेट अँड अकाउंटिंग ऍक्ट लागू झाला आणि त्याचप्रमाणे फ्रान्स, जर्मनी आणि जपानने सुद्धा आपल्या आर्थिक व्यवस्थापनासाठी अर्थसंकल्प मांडायला सुरुवात केली आणि त्यामुळे आज अर्थसंकल्प जगातल्या प्रत्येक घडामोडीचा एक मुख्य आधार आहे. परंतु मित्रांनो, इंग्लंडमध्ये अर्थसंकल्प मांडायला सुरुवात झाल्यानंतरच खऱ्या अर्थाने शासनामध्ये पारदर्शकता दिसून आली. सोळाशे अठ्ठ्याऐंशीच्या ग्लोरियस रिव्होल्युशन या क्रांतीनंतर संसदेला खऱ्या अर्थाने आर्थिक अधिकार मिळाले आणि म्हणूनच सतराशे तेहतीस मध्ये इंग्लंडने खऱ्या अर्थाने रॉबर्ट वॉलपॉल यांच्या अध्यक्षतेखाली पहिला अर्थसंकल्प मांडला. परंतु मित्रांनो, याच अर्थसंकल्पाला जर भारताच्या दृष्टीने बघायचं झाल्यास कौटिल्य किंवा चाणक्य यांनी त्यांचा अर्थशास्त्र या ग्रंथामध्ये शासनाच्या आर्थिक व्यवस्थेचे सविस्तर वर्णन केलेले आहे आणि ज्यामध्ये त्यांनी भारतात पहिल्यांदा कर प्रणाली, महसूल व्यवस्था, सरकारी खर्च, व्यापारी नियंत्रण याची सखोल माहिती दिलेली आहे. आणि हीच महसूल प्रणाली मित्रांनो मुघल साम्राज्यात सुद्धा अस्तित्वात होती. अकबरच्या काळामध्ये राजा टोडरमल याने सुद्धा आर्थिक सुधारणा सुचवल्या होत्या, परंतु त्यावेळची कर प्रणाली ही पूर्णपणे शेतीवर आधारित असायची. त्यानंतर भारतामध्ये अर्थसंकल्प मांडण्याची सुरुवात हे ब्रिटिश राज यांनीच केली. अठराशे साठ मध्ये जेम्स विल्सन यांनी सर्वात पहिला अर्थसंकल्प भारतामध्ये मांडला आणि यावेळेस भारतामध्ये मांडल्या गेलेल्या या ब्रिटिश अर्थसंकल्पाचा दोन मुख्य उद्देश होते. पहिला म्हणजे महसूल वाढवणे आणि दुसरा म्हणजे ब्रिटिश साम्राज्याचे खर्च भागवणे. परंतु मित्रांनो, भारत स्वतंत्र झाल्यानंतर अर्थसंकल्पाला एक नवे रूप मिळाले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी के षण्मुखम चेट्टी यांनी स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प सादर केला आणि या अर्थसंकल्पाचा उद्देश होता देशाचा आर्थिक विकास करणे, गरिबी कमी करणे आणि उद्योग आणि शेतीचा चांगला विकास करणे. आणि याचसोबत मित्रांनो एकोणीसशे पन्नास मध्ये नियोजन आयोगाची सुद्धा स्थापना झाली आणि म्हणून देशाच्या आर्थिक विकासासाठी पंचवार्षिक योजना सुरू झाल्या. त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये देशात आर्थिक सुधारणा सुद्धा सुरू झाल्या. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरणाचे धोरण लागू केले आणि हाच खऱ्या अर्थाने भारतीय अर्थव्यवस्थेचा मोठा टप्पा मानला जातो. आता तेव्हापर्यंत रेल्वे अर्थसंकल्प आणि सर्वसामान्य अर्थसंकल्प हे वेगवेगळे मानले जायचे, पण दोन हजार सतरा मध्ये रेल्वे अर्थसंकल्प आणि सर्वसामान्य अर्थसंकल्पाला एकत्र केलं. परंतु पूर्वी हे अर्थसंकल्प फेब्रुवारीच्या शेवटी मानले जायचे, परंतु आता हे अर्थसंकल्प मात्र एक फेब्रुवारीला सादर केले जातात. आता मित्रांनो, आपल्या देशात मानल्या जाणाऱ्या अर्थसंकल्पाचे मुख्यतः तीन प्रकार पडतात: संतुलित अर्थसंकल्प, तुटीचा अर्थसंकल्प आणि अधिशेष अर्थसंकल्प. संतुलित अर्थसंकल्पामध्ये उत्पन्न आणि खर्च समान असतो, परंतु तुटीच्या अर्थसंकल्पामध्ये खर्च जास्त आणि उत्पन्न मात्र कमी असतं आणि अधिशेष अर्थसंकल्पामध्ये उत्पन्न जास्त आणि खर्च मात्र कमी असतो. परंतु मित्रांनो, हा अर्थसंकल्प तयार करण्याची नेमकी पद्धत कशी असते, तर विविध मंत्रालय खर्चाचा एक प्रस्ताव तयार करतात, त्यानंतर अर्थ मंत्रालय त्या प्रस्तावाचं निरीक्षण करतं आणि त्यावर मंत्रिमंडळ अंतिम मंजुरी देतं आणि त्या सगळ्या भानगडीनंतर अर्थसंकल्प संसदेमध्ये सादर केला जातो. यामध्ये अर्थसंकल्पाचे प्रमुख घटक आहेत मित्रांनो, महसुली अर्थसंकल्प, भांडवली अर्थसंकल्प, सोबतच कर महसूल आणि गैर कर महसूल. परंतु मित्रांनो, या अर्थसंकल्पाचा नेमका समाजावर काय परिणाम होतो, तर समाजाचा आर्थिक विकास होतो, रोजगार निर्मिती होते, सामाजिक कल्याण होतं आणि पायाभूत सुविधांचा सुद्धा चांगला विकास घडून येतो. त्यामुळे मित्रांनो, अर्थसंकल्प फक्त देशाचा एक आर्थिक कागदपत्र नसून देशाच्या विकासाचा एक मार्गदर्शक तत्व आहे. जगात इंग्लंडपासून सुरू झालेली ही अर्थसंकल्पाची प्रक्रिया आज जगातल्या प्रत्येक देशात मानल्या जात आहे आणि हीच ब्रिटिश काळापासून सुरू झालेली प्रक्रिया भारतामध्ये सुद्धा आधुनिक आणि लोककल्याणकारी स्वरूपात अस्तित्वातच आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, खऱ्या अर्थाने अर्थसंकल्पच हाच देशाच्या आर्थिक प्रगतीचा पाया असतो आणि हाच पाया देशाला मजबूत बनवण्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. परंतु मित्रांनो, या पायाबाबत म्हणजेच या अर्थसंकल्पाबाबत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून घ्या. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.